हा आठवडा आपल्यासाठी खूप आनंद घेऊन येणारा आहे. नोकरी करणाऱ्या व्यक्तींची इच्छित ठिकाणी बदली किंवा पदोन्नती संभवते. प्राप्तीचे अतिरिक्त स्रोत मिळाल्याने आपली आर्थिक स्थिती मजबूत होईल. पूर्वी एखाद्या योजनेत केलेल्या आर्थिक गुंतवणुकीतून लाभ होईल. जर कोर्ट कचेरीत एखादा खटला चालू असेल तर निर्णय आपल्या बाजूने लागण्याची संभावना आहे. प्रेमिकेच्या सहवासात सुखद क्षण घालविण्याची संधी मिळेल. ह्या दरम्यान आपल्या जुन्या मित्रांची भेट सुद्धा संभवते. त्यांच्या सहवासात हसतखेळत वेळ घालवून जुन्या आठवणींना उजाळा देण्याची संधी मिळेल. वैवाहिक जीवन सुखद होईल. एखाद्या प्रिय व्यक्तीकडून मोठी भेटवस्तू सुद्धा मिळू शकते. प्रकृती सामान्यच राहील. आठवड्याच्या उत्तरार्धात मुलांशी संबंधित एखादी मोठी चिंता दूर झाल्याने आपण मोकळा श्वास घेऊ शकाल. व्यवसायात अपेक्षित प्रगती होईल.